हाय फ्रेंड, Gharoghari Ruchiraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी इथे देवगडला आली पवनचक्कीच्या इथे. आता मी तुम्हाला इथे गार्डन दाखवणार आहे पवनचक्कीच्या इकडचं. समुद्रकिनारी आहे आणि पवनचक्की पण तिथेच आहे. हा गार्डनचा एंट्री गेट आहे. तेव्हा इथे तुम्ही पाहू शकता पवनचक्क्या एकदम असे जवळजवळ आहेत आणि स्पष्ट असे दिसतात. खूप छान असे आहेत. तुम्ही जर कधी आला नसाल ना तर नक्की विजिट करा इथे. इथे राहण्याची, खाण्याची वगैरे सर्व सोय आहे. आणि बघायला पण खूप छान असं वाटतं. निसर्गरम्य असं हे वातावरण आहे कोकणचं.
मला नाही आहे, मी बरोबर.
चला तर आता आपण पुढे जाऊया. पुढे काय काय आहे ते पाहूया. बघा किती सुंदर अशी ही फुलं दिसत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे इथे झाडं लावली आहेत आणि इथे ना पर्यटक ना नेहमीच येत असतात. हे बघा इथे वयस्कर लोकांसाठी वगैरे बसण्यासाठी सोय केली आहे आणि खूप छान असं हे गार्डन आहे. आणि समुद्र जवळच असल्यामुळे कसं खूप छान वाटतं बघायला पण आणि वेळ अशीच निघून जाते. खूप छान असं हे पर्यटन स्थळ आहे देवगड.
तिथे ते फुलाची.
हे बघा हे खूपच छान असं एक फूल आहे. आता इथून ना आपण या पायऱ्या चढून गेलो ना, इथे वरती उभं राहिलं की खाल समुद्र आहे ना तो खूपच छान असा दिसतो. आणि हा एक सेल्फी पॉइंट असा म्हटला तरी चालेल. आता आपण ना गार्डन करून खाली आलो आहोत आणि इथे उभं राहिलं ना का इथे समुद्र एकदम स्पष्ट असा दिसतो. आता मी इथे उभी वरती आहे आणि इथून खाली जायला हे बघा पायऱ्या आहे. इथून खाली गेलं की आपण समुद्राकडे जाऊ शकतो.
इथे असं दिसलं का?
हा दे. हा आता.
इथे खाण्याची स्टॉल लागलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकार प्रकारचं इकडे खायला मिळतं. तर आता संध्याकाळ झालेली आहे. आता आपल्याला इथेच व्हिडिओ संपवावा लागेल, परंतु तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या अगोदर मी कुणकेश्वर देवस्थान कोकणातील हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर प्लीज पहा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला Gharoghari Ruchira या चॅनलवरती पाहता येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, मग तुम्हाला माझं व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर प्लीज जर सबस्क्राईब केला नसाल तर नक्की करा. चला तर आता आपण निरोप घेतोय.